नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. मला ही अशी कॉइन पर्सची एक ऑर्डर आलेली आहे आणि अशा भरपूर कॉइन पर्स किंवा अशा भरपूर साऱ्या पर्स झटपट कशा शिवायच्या हे आज आपण बघणार आहोत. आणि हे दोन कप्पे कॉइन पर्स आहे. या पर्सला दोन्ही बाजूनी चेनचे कप्पे दिलेले आहेत आणि फक्त मेन फॅब्रिक आणि अस्तरचा वापर करून हे कॉइन पर्स शिवलेलं आहे. नवरात्रीमध्ये सुवासिनींना वाण देण्यासाठी म्हणून या कॉइन पर्सची मला एका ताईने ऑर्डर दिलेली आहे. असे कॉइन पर्स आपण ब्लाऊज पीसचे शिवून उरलेले तुकडे किंवा कुर्ती शिवून उरलेले तुकडे यापासूनही शिवू शकतो किंवा असे पाऊच शिवण्यासाठी तुम्ही अगदी तुम्हाला हवं ते कापड वापरू शकता. कॉटन म्हणा, सिंथेटिक म्हणा, तुम्हाला हवं त्या कापडामध्ये तुम्ही कॉइन पर्स बनवू शकता. बनवायला अतिशय सोपं असं हे पाऊच आहे. अगदी कमीत कमी कापडामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये शिवून तयार होतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला असे पाऊच विक्रीच्या दृष्टीने जर बनवायचे असतील तर अगदी कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये असे पाऊच बनवून तयार होतात मैत्रिणींनो. यासाठी इथं मी हे मेन फॅब्रिकचे दोन तुकडे कट केलेत. याची रुंदी आहे पाच इंच आणि उंची साडेचार इंच घेतली आहे. हे असे दोन तुकडे आहेत आणि अस्तरचा तुकडा या मापापेक्षा एक इंचाने जास्त घेतलेला आहे चारही बाजूंनी. यासाठी आपण तीन नंबरची चेन वापरणार आहोत. सुरुवातीला काय केलंय मी इथं या दोन मेन फॅब्रिकच्या तुकड्यांना वरतून साधारण एक इंचावर मार्किंग केलंय आणि इथं कट करून घेतलंय आणि या कट केलेल्या जागी आपल्याला दोन चेन जोडून घ्यायच्या आहेत. तर इथं आपण फक्त आणि फक्त कापडाच्या तुकड्यांपासूनच हे कॉइन पर्स बनवणार आहोत. इथे मी दोन्ही तुकड्यांच्या मध्ये चेन जोडून घेतली. तुम्हाला जर तीन नंबरची चेन मिळाली नाही तर याऐवजी तुम्ही जेंट्स चेनचाही वापर करू शकता किंवा पाच नंबरची चेन वापरली तरी चालेल. इथं माझं थोडंसं शिवणकाम झालं होतं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपण व्हिडिओ बनवावा, तर इथे मी तुकड्यांच्या मध्ये चेन जोडून घेतली आहे आणि चेनच्या दोन्ही बाजूंना दाबटिपा देऊन घेतल्यात. तर इथे बघू शकता तुम्हाला अशी भरपूर सारी पर्सची ऑर्डर असेल आणि या सर्व पर्स झटपट कशा शिवायच्या तर ह्याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं मी मेन फॅब्रिकच्या मध्ये चेन जोडून घेतली आहे. या चार तुकड्यांपासून दोन कॉइन पर्स तयार होणार आहेत. तुम्हाला जेवढे कॉइन पर्स शिवायचे तेवढे तुकडे तुम्ही एकदाच चेनमध्ये जोडून घेतले तरी चालतील. आता याच्यामध्ये रनर टाकून घेऊयात. तर अशा भरपूर साऱ्या पर्स शिवायच्या असतील तर असे सर्व तुकडे एकाच वेळी शिवून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये रनरही एकदाच टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे थोडंसं खालीवर होतंय भागतं, व्यवस्थित एकसारखं करून घेऊयात. हे बघा, इथं एकसारखा भाग झाला की नाही बघायचं आहे आणि असा रनर शेवटपर्यंत घ्यायचा आहे. हा इथे स्टॉप करायचा आहे रनर. याच्यामध्ये दुसरा रनर टाकूयात.
हा दुसरा रनर या दुसऱ्या पर्सच्या इथे ठेवायचा आहे. याप्रमाणेच जेवढे आपण पर्स शिवले आहेत तेवढे रनर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. इथे मागे पुढे होऊ द्यायचे नाहीत हे भाग, अगदी एकसारखे जुळले पाहिजेत, म्हणजे याच्या दोन्ही कडा अगदी व्यवस्थित एकसारख्या जुळल्या पाहिजेत. तुम्हाला जर भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर असेल तर ही ट्रिक तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी होईल मैत्रिणींनो. हे कॉइन पर्स फक्त मी कापड आणि अस्तरपासून शिवलेलं आहे, ज्याच्यामध्ये स्पंज वगैरे काही टाकलेलं नाहीये. याप्रमाणे असे चारही रनर मी याच्यामध्ये टाकून घेतलेत. आता बरोबर इथे दोन्ही बाजू व्यवस्थित आहेत की नाही बघून घ्यायचे सर्व. हे बघा, इथे बघू शकता बाजू सारख्या आहेत आणि इकडेही एकसारखे आहेत. ते बाजू आपण आता कट करून घेऊयात.
जेव्हा तुम्हाला जास्त पर्सची ऑर्डर कंप्लीट करायची असेल तेव्हा शिवणाचं काम एकाच वेळी करायचं किंवा कटिंगचं कामही एकाच वेळी करायचं, यामुळे मग आपलं काम झटपट होतं.
ते थोडंसं कमी जास्त वाटतंय तिथं आपण एकसारखं करून घेऊयात. इथे आपल्याला रनर पुन्हा काढून टाकावा लागेल. हे पाहू शकता इथे बरंचसं कमी जास्त झालंय, तर आपण इकडच्या बाजूने रनर टाकूयात. म्हणजे हा भाग अलीकडे आलाय तर याच्यामध्ये आता रनर टाकायचा आहे आणि इथे एकसारखं करून बघायचे दोन्ही कडा. अजून थोडंसं इकडे या बाजूला टाकावं लागेल. हे बघू शकता याप्रमाणे या दोन्ही बाजू व्यवस्थित करून घ्यायच्यात. रनर काढून पुढं टाकून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे इकडची बाजू लॉक होऊन जाते आणि आपल्याला शिवायला सोपं होतं. मग
कापडाला चेन जोडल्यानंतर चेनच्या दोन्ही बाजूचे भाग कधीकधी मागे पुढे होतात, तर हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी सावकाश पद्धतीने दाखवलं आहे की दोन्ही भाग एकसारखे कसे करून घ्यायचे.
कधी कधी एखादा रनर खराबही निघतो.
असा हा खराब रनर कसा ओळखायचा, तर असा रनर चेनमध्ये टाकताना तो थोडासा जड जातो. असा रनर जड जात असला की तो असा समजायचा की खराब आहे आणि मग तो टाकून द्यायचा. अशा या खराब रनरमुळे आपली चेनही खराब होऊ शकते, त्यामुळे असा रनर अजिबात वापरायचा नाही.
त्या दोन्ही बाजू अशा सारख्या झाल्यात. जास्तीची चेन वगैरे कट करूयात.
आता ही जास्त झालेली चेन किंवा कापड कट करून हा तुकडा एकसारखा करायचा आणि याखाली हा अस्तरचा तुकडा ठेवायचा आहे. आता आपल्याला याला चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. तर साधारण पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त मार्जिन ठेवून चारही बाजूने टीप द्यायची आहे आणि अशी टीप दिल्यामुळे इथे छानसं एक पॉकेट तयार होणार आहे.
लाईव्ह व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे कॉइन पर्स कसं शिवायचं आहे ते. पाच बाय साडेचार इंचाचे असे दोन मेन फॅब्रिकचे तुकडे कट केले होते आणि एक अस्तरचा तुकडा घेतलेला आहे. इथून वरतून एक इंच कट करून इथे मध्ये चेन जोडलेली आहे.
आता चेन जोडलेला दुसरा तुकडाही घ्यायचा आहे आणि त्याखाली अस्तर ठेवून चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपल्या दुसऱ्या पर्सची तयारी होईल इथे.
आता या दोन्ही तुकड्यांना मी अस्तर जोडलेला आहे. आता हा जो सिंगल तुकडा आहे चेन जोडलेला हा यावर ठेवायचा आहे. हे दोन्हींच्या सुलट बाजू समोर समोर घ्यायच्या आहेत. हा अस्तर जोडलेला तुकडा आहे आणि हा सिंगल चेन जोडलेला तुकडा आहे, तर व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे.
आपल्या Kallakalpana चॅनलवर यापूर्वी अशा या कॉईन पर्सचा मी अगदी लाईव्ह व्हिडिओ दाखवलेला आहे. तो लाईव्ह व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी शिवणकामाच्या अगदी बारीक सारीक गोष्टी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा एक दुसरा अस्तर जोडलेला तुकडा घ्यायचा आहे आणि हा सिंगल तुकडा घ्यायचा आहे चेन जोडलेला. हे एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. चेन जोडलेल्या बाजू समोर समोर करायच्यात आणि रनर दोन्हीच्या मध्यभागी घ्यायचे आहेत. याला चारही बाजून टीप देऊयात.
Kallakalpana चॅनलवर कॉईन पर्सचे तुम्हाला भरपूर सारे प्रकार पाहायला मिळतील आणि त्या प्रत्येक प्रकारामध्ये अगदी वेगळे पण आहे. म्हणजे प्रत्येक कॉईन पर्स एकमेकांपेक्षा अगदी वेगळं आहे. ते सर्व व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा आणि एखादी छानशी कमेंटही करा तुम्हाला ते व्हिडिओ आवडले तर.
आता जास्तीची चेन कापड वगैरे कट करून टाकूयात आणि खालचे कॉर्नर्स आहेत इथं तिरके कट करायचे आहेत.
तसंच आपल्या Kallakalpana चॅनलवर hand purse, side purse, shopping bag याचे भरपूर व्हिडिओ आहेत. किंवा तुम्ही पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर अगदी बेसिक गोष्टी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत, जसं की पर्सला चेन कशी जोडावी किंवा बॅगला बेस कसे द्यावे, चेनमध्ये रनर कसे टाकावे. त्या सर्व व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल.
जेव्हा आपल्याकडे अशा भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर असते त्यावेळी अशा ट्रिक्स वापरायच्या मैत्रिणींनो की काम आपलं झटपट झालं पाहिजे. आता इथून चेनच्या भागातून आपण ही पर्स उलटवून घेऊयात. खूप सुंदर असं दोन चेनचं हे पॉकेट तयार झालेलं आहे. इथे आपण या कोणत्या एका चेनमधून हे उलटवून घ्यायचं आहे.
आतल्या बाजूने तुम्ही छान दोनदा टीप दिलेली आहे, त्यामुळे आपलं हे पॉकेट अगदी मजबूत होणार आहे.
इथे असं छानपैकी कॉइन पाऊच तयार झालंय. तर याप्रमाणेच आपण असे भरपूर सारे कॉइन पर्स झटपट शिवलेले आहेत. तुम्हाला जर अशी एखादी भरपूर पर्सची ऑर्डर आली तर अशा पटपट शिवण्यासाठी ही ट्रिक खूपच उपयोगी आहे. म्हणजे सलग मेन फॅब्रिकचे तुकडे एका बाजूने शिवायचे चेनला आणि दुसरे तुकडे चेनच्या दुसऱ्या बाजूला शिवायचे आणि रनर एकदाच टाकून घ्यायचे. असं एकदा चेन जोडून सर्व चेनमध्ये रनर एकदाच टाकले की आपलं काम पटपट होतं. अशी एक एक पर्स शिवत बसण्यापेक्षा सलग अशा चार पाच पर्स शिवून घ्यायच्या, म्हणजे आपलं काम झटपट होतं.
यापूर्वी मी आपल्या चॅनलवर भरपूर पर्सची ऑर्डर कशी मिळवायची किंवा भरपूर साऱ्या पर्स कशा पटपट शिवायच्या किंवा पर्स आणि बॅग हाही व्यवसाय होऊ शकतो हा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर करायचंच आहे, परंतु यूट्यूबने आपल्यासाठी एक नवीन ऑप्शन आणलेला आहे. म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईकच्या बटन खाली कमेंट सेक्शनमध्ये जाऊन दोनदा हाईपचं बटन क्लिक करायचं आहे. यामुळे आपला व्हिडिओ पुढे जायला मदत होणार आहे. तेव्हा नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि दोनदा हाईपच्या बटनवर क्लिक करा. आणि आपल्या चॅनलवरूनच मी नवीन व्यवसायाची सुरुवात केली आहे, म्हणजे मी खण कापड विक्रीसाठी आणलेला आहे. तर कोणाला खण कापड मागवायचं असेल माझ्याकडून तर नक्कीच दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करा. तर खण कापड मागवण्यासाठीचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे, त्या नंबरवर मेसेज करून तुम्ही खण कापड मागवू शकता.
तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.